ती खूप काही अपेक्षा घेऊन येत असते, पण जेव्हा त्या अपेक्षा भंग होतात तेव्हा एक तर ती बाई आत्महत्या करते, कारण तो पर्याय तोच उरलेला असतो. एक तर ती बाई कुठल्या तरी आमिषाला कोणाच्या तरी बळी पडते आणि स्वतःच्या चारित्र्यावर शिंतोडे उडून घेते. नाही तर एक तर ती बाई अशी निर्माण होती की ती सगळ्या जगापुढे उदाहरण राहते, जे आज ह्या सोनियाने करून दाखवलंय. त्याच्यासाठी मी त्यांचा तर सोनियाच्या या कर्तृत्वामागे फक्त तिचाच हक्क नाहीये, तिच्या आई वडिलांचा जास्त मोलाचा वाटा आहे. आपल्याकडे काय करतात, लग्न झालं की जा तू तुझ्या घरी जा, मर, काही कर. पण तिच्या आई वडिलांनी तसे हात झटकले का? त्यांची परिस्थिती होती का की त्यांनी हिला एवढं मोठं प्रेरणा द्यावी किंवा आधार द्यावा? तर एक लक्षात ठेवा, पुरुषांचं माहीत नाही, महिलांनी तरी आपल्या मुलींना तेवढा आधार दिला पाहिजे की जेव्हा तिच्यावरती वेळ असते तेव्हा तेवढा आधार तिला माहेरून मिळाला पाहिजे. भलेही तिला मानसिक असेल, तिला काही पैशांचा असेल, तुम्ही तुझ्या घरी जा आणि तू मर हा काही पर्याय नाही त्याच्यावर. आज जेव्हा महिला घडतात तेव्हा त्याच्या मागं खूप जणांचे हात आणि कष्ट लागलेले असतात. तर आज हे नक्कीच सोनियाच्या मागे लागलेलं आहे. त्यामुळे तिच्या आई वडिलांचे मी प्रथमतः खूप जास्त धन्यवाद मानते किंवा त्यांनी अशी मुलगी तयार केली, तिला मदत केली, त्यांचे पण खूप मोलाचं काम ह्याच्यामध्ये आहे. आणि सोनियाचं तर आहेच, नो डाऊट, तिने तर कष्ट केलेलेच आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कशा परिस्थितीमधून जाऊन तिने पुढचं शिक्षण घेतलं आणि आज या पदावरती पोहोचलेली आहे. तर अशा या सुनेचा मला खूप जास्त अभिमान आहे, आमच्या सर्वांना आहे, सर्व महिला मंडळींना आहे. फक्त खचून जाऊ नका तुम्ही, आयुष्यात कुठले ना कुठले मार्ग मिळत असतात. तुम्ही चांगल्या मार्गाने गेलात, थोडं कष्ट करावं लागतं, पण तो एक चांगला आयुष्य आपल्याला जगायला मिळतं. कष्टाचे मोल किंवा फळ आपल्याला नंतर मिळतं. त्याच्यामुळे कष्ट करायला घाबरू नका. मुलींना पण सांगेल की तुम्ही चांगल्या मार्गाने जा, चांगलं शिक्षण घ्या, तुम्हाला आयुष्यात काहीही कमी पडणार नाही. तर असं मी थोडेसे दोन शब्द हिच्याबद्दल बोलते. हिनी हिची पूर्ण स्टोरी आम्हाला सांगावी आणि त्याच्यासाठी आम्ही सगळ्या गोळा झालेलो आहेत, अशी मी तिला विनंती करते.
कारण मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला आणि माझं एवढं कौतुक केलं त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. स्पेशली हर्षलाताईचं किती कौतुक केलं माझं ते त्याबद्दल मी त्यांचे तर खूप आभारी आहे. तर सगळ्यांनाच माहीत आहे की माझा खडतर प्रवास सगळ्यांनाच माहीत आहे, पण मी माझ्या दोन शब्दात सांगते. आज जे यश मिळालेलं आहे ते माझी मेहनत, आई वडिलांची पुण्याई आणि देवाच्या आशीर्वादाने हे मला यश प्राप्त झालं आहे. या यशामागे म्हणजे माझे आई वडील, भाऊ आणि माझी नणंद पण आहे शीतलताई सोळंके, तसेच माझ्या सासरच्यांचा पण अद अदृश्य पाठिंबा होता. कारण माझे मिस्टरही काही काही लोकांचं कसं असतं, जाता सोडून देतात, पण कसं जाऊन तिथं परेशान करता, नाही तू आलीच पाहिजेस, नाही असं केलंच पाहिजेस, तिथं राहायचं नाही. पण त्यांनी एकदा पण नाही आले की नाही तू चल म्हणून, म्हणजे असं मला कधीच परेशानी केली नाही. कारण त्यांचंही खूप मग त्यात आहे, त्यांचाही पाठिंबा आणि ते सासू सासरे त्यांनी माझ्या मिस्टरांना सांभाळलं, त्यामुळे त्यांचाही खूप मोलाचा पाठिंबा आहे. तर थोडंसं मी आता माझ्या प्रवासा म्हणजे पी एस I पदापर्यंतच्या प्रवासाबद्दल सांगू इच्छिते. तर माझे लग्न झालं होतं दोन हजार नऊला, तर त्यावेळेस माझी दहावीच झालेली होती. तर मग इकडं आल्यावर कसं झालं, आमची आर्थिक परिस्थिती खूप हालाकीची होती सासरची. तर सगळ्यांनाच माहीत आहे म्हणजे आमच्या घरचं काय होतं. मग माझ्यासमोर माझ्या मुलीचा आणि माझ्या भविष्याचा पूर्ण अंधार दिसत होता. तर एक म्हणलं काहीतरी करावंच लागेल, म्हणून मी काय केलं, दोन हजार सोळाला बारावी काढण्याचा निर्णय घेतला. का तर वाटलं की कुठं अंगणवाडीत तरी जॉब भेटेल मला. तर मग बारावी काढली मी घरी बसूनच. तसंच इंग्लिश स्कूलवरही, कावेरीताईच्या इंग्लिश स्कूलवरही मी जॉब करत होते आणि घरीही पण शिलाई मशीन काम करत होते, घरकाम करत होते. एवढ्यातूनही मी बारावीला खूप छान प्रकारे मार्क घेतले होते, म्हणजे कॉलेजमधून पाचवी आले होते. मग त्यावेळेस एक आत्मविश्वास निर्माण झाला की नाही गडे, आपण काहीतरी करू शकतो, आपल्यात काहीतरी आहे. मग मग काय केलं, मुक्त विद्यापीठात ऍडमिशन घेतलं. मुक्त विद्यापीठात ऍडमिशन घेतलं आणि घरी थोडंसं वादावादी म्हणजे वैवाहिक जीवनात काहीतरी वादावाद निर्माण झाले आणि मग मला सासरी माहेरी जावं लागलं. मग तिथं गेल्यावर कसं, माझा भाऊ छोटा परभणीला पॉलिटेक्निक करत होता. तर म्हणला इथं काय करते तू घरी बसून, इथं येऊन बघ एखाद्या वेळेस पोलीस भरतीचे वगैरे क्लास कर आणि मग काहीतरी छोटी मोठी नोकरी लागेल. तर मग मी माहेर येऊन एक महिना राहून मग परभणीला गेले होते क्लास करायला. तर पोलीस भरतीचे क्लास केले होते, एक वर्ष क्लास केले आणि लगेच कोरोना आला. म्हणजे कुठलीच ऍड निघाली नाही, कुठलंच काही नाही. कोरोना आला, परत गावी जावं लागलं माहेरी. मग तिथं एक दोन वर्ष गेले असे, दीड वर्ष. पण त्या दीड वर्षात मी हार न मानता, हे कोरोनाचं संकट आहे पण नाही म्हणलं, ह्या संकटाची एक संधी करायला पाहिजे म्हणून खूप जोमाने अभ्यास केला. म्हणलं आता पोलीस भरती नाही, आता मोठ्याच परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. मग त्यातून अभ्यास वीसची मुख्य परीक्षा मी अर्ध्या मार्काने गेले होते. तर त्यानंतरही लगेच एकवीसची ॲड आली होती. त्यातही मग चांगला अभ्यास केला. म्हणलं आता नाही खचून जायचं, आता काहीतरी करावंच लागेल, आपलं एज पण संपत यायला लागलंय, मग कसं होईल. आणि तिथं खूप जोमाने अभ्यास केला आणि तिथं पूर्व परीक्षा मुख्य परीक्षाही पास झाले. नंतर ग्राउंडचा टप्पा आला. ग्राउंडच्या टप्प्यात म्हणजे खूप मला अडचणी आल्या, कारण तब्येतही अशी होती म्हणजे आणि वय पण झालेलं होतं, मग ते रनिंग करायला खूप अवघड जायचं. पण तिथंही हार नाही म्हणली, आता इथपर्यंत आलोय म्हणलं आता इथून कशाला माघार घ्यायची. तिथंही खूप चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस केली आणि खूप छान प्रकारे ग्राउंड दिले. मी माझा एवढा प्रवास सांगते आणि थांबते.
ज्याला कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील आत्ताच विचारून घ्या. म्हणजे आणखीन काही विचारायचं असेल त्यांच्या बोलण्यात तुम्ही लक्ष द्या की ते किती पॉझिटिव्ह आहे.
तुला कधी भेटेल नाही भेटेल. पाठी छाती द्यायला
तिला काही त्रास झालेला तिने आतापर्यंतचे दोन तीन मी इंटरव्ह्यू पाहिले त्यांचे, तर ती कुठेच असं म्हणत नाही की ह्याच्यामुळे मला त्रास झाला, त्याच्यामुळे, सासूमुळे झाला, सासऱ्यामुळे झाला, आणखीन कोणामुळे. तिचं कुठल्याच ह्याच्यामध्ये ते शब्द नाहीये. आपण काय करतो, आपल्याला जे त्रास आहेत तेच तीनदा गिरवत बसतो, आपलं आयुष्य त्यातच जातं.
संकटावर मात केली म्हणूनच ते इथपर्यंत पुढे गेले ना.
आणि निगेटिव्ह बाजू तिने बाजूला ठेवली.
निगेटिव्ह धरलं तर मग निगेटिव्ह कडेच माणूस जात असतो.
धर हा, ऍक्च्युली तेच.
हा.
तर म्हणून मी म्हणतेय की तुम्ही पॉझिटिव्ह बघत राहा, निगेटिव्ह सोडत जा. जे सासा सुनांच्या सासा सुनांच्या भांडणामध्ये जी एनर्जी आपली वाया जातीये ती तुम्ही पोरांच्या ह्याच्याकडे लक्ष देऊन, म्हणजे त्याच्याकडे लक्ष द्या, मुलांकडे, थोडी भांडणं बाजूला ठेवा.
खरं तर हे सगळ्या लहान मुलासाठी आहे समोरच्या लहान मुला. बोललंस का? अरे दबला रे.
तर मग म्हणजे कुटुंबाची आणि गावाची प्रगती त्याच्यामध्येच आहे, ती होत राहणार आहे. कोणाला काही विचारायचंय? पण मला एक सांग की पी
मुली मुली दहावी बारावीच्या मुलींनी विचारा.
नाही तर कोण आहे? तुझी ही शारीरिक जेव्हा टेस्ट घेण्यात आली तेव्हा काही अ, जे कठीण वाटलं का?
हा, म्हणजे इंजुरी खूप होते. म्हणजे मानसिकता म्हणजे आतून खूप करा वाटायचं, पण तब्येत साथ देत नव्हती मला.
काय काय असतं त्याच्यामध्ये?
अ, चारशे मीटर धावणे, पण तो एक मिनिटात पळायचं असतं.
एक मिनिट, चारशे मीटर.
हा आणि हा आणि लॉंग जम्प होती ती चार मीटर होती आणि गोळा होता चार किलोचा, तो सहा मीटर फेकायचा होता.
अच्छा, बरं बरं बरं.
हा.
आता आम्ही युनिव्हर्सिटीमध्ये फिरायला जातो, सध्या मुली तिथे गोळा फेकची प्रॅक्टिस करतात, मग त्या पोलीस भरतीसाठीच असतील समजा, पी एस आयच्या एक्झामसाठी.
हो हो. हा हा हा.
तुझे पुढे काय आणखी एमपीएससी द्यायची काही स्वप्न आहेत का?
हो, नक्कीच मी डीवायएसपी पदाची तयारी करेन.
गावकऱ्यांतर्फे तुला शुभेच्छा, तुझे सगळी स्वप्न पूर्ण होवो.
धन्यवाद. तुमच्यासारख्या सासूबाई पाठीशी पाठीशी असल्यावर काय कमी पडणार आहे.
आमच्या कुठे गेले?
ताटातच होतं ना, ताटातच.
सर्व धारासूरच्या महिलांतर्फे तुला छोटीशी भेट. कारण तू अचानक नाही नाही नाही. अशी ही आपली गुणाची सून, तिचा आपण नक्कीच
पेढा पेढा बाबा तोंड गोड करा.
पेढा करा.
हा कलम.
बघा, मनामध्ये जिद्द ठेवली तर आपण काही पण करू शकतो.
ते चेक दे ना वाटीत.
हे या अ, सोनाली ताईंनी करून दाखवलेलं आहे. आपल्या अ, गावामध्ये पी एस आयचं पद अ, म्हणजे स्वतःच करून.
माझं पण काम.
जे मोठमोठ्या कॉलेजमधून जातात, जे मोठमोठ्या अ, शहरामध्ये शिकतात, त्यांना पण आत- आतापर्यंत म्हणजे ते म्हणजे अ, एका किंवा दुसऱ्या फेरीमध्ये लागत नाही, तर ते आपल्या इथे अ, सोनाली ताईंनी करून दाखवलं आहे.
वाटूया का कोणीतरी वाटायला? इकडे बेटा.
कोणा पुरुषाला जमलं नाही.
त्यांच्याकडून त्यांच्याकडून आपल्याला खूप काही आदर्श घेण्यासारखं आहे. फक्त बाईच्या नशिबी फक्त चूल आणि मूल एवढंच नसतं, तर बाई जर पुढे शिकली तर बाई अख्खं जग स्वतःच करू शकते.
इकडं पाहायचं सांग तिला. थांब, इकडं पाहायचं सांग तिला. इकडं पाहाय ज्योती, ज्योती समोर पाहाय.
इकडे बघा.
तू खाली बस बेटा. हा.
नाना तुम्ही बोला. नाही नाही. बोला तुम्ही. हो. बोला गुरुजी.